पहिला आता काय बोलायचं म्हणल्यावर काय, आता ह्याची किंमत काय सांगू? 1,10,000 रुपये.
ए.
चांद आहे इथं, चांद.
चांद आहे व्हय?
हा.
बरं बरं.
बघा, चापचून बघा, तुम्हाला काय बघा असेल तर बघा.
बर.
सोन्या माझा.
असं आहे.
हा.
लोक.
लय रगेल आहे ती.
हा.
बघा की.
बघितलं हे.
मग काय?
अरे चांद होतोय राव.
मग
पुन्हा कोणतं म्हणे आहे खाली?
कंठ म्हणे हो.
कोणतं म्हणे?
बोला.
काय 1 लाख रुपये देतोय.
काय असलं असं बारक्या पोराने बोलायला लागलाय तुम्ही, जाणताय राव.
आता कसलं बोलले?
काय घरगुती आहे आपलं, काय आपलं काय हेच आहे का कुठं काय व्यापारी पेपर आहे?
व्यापाराचं काय सवाल?
हा. घरगुती आहे माझं.
बरं.
बघा हो का, हे डोक्यावर काय आहे?
चांद आहे.
हा हा, मग मामा, तुम्ही बाळू मामाचा पुजारी दिसताय मला.
हा हा.
काय?
होय.
ऐका की, पण तुम्ही ह्याची किंमत तुम्हीच करा आणि घेऊन जावा.
मग सांगितले लाख रुपये देतो.
लाख नाही, 1,20,000 देताय का?
आता का तू उलट बोलायला लागला म्हणल्यावर तू पैसे थांबाय.
का?
होय मग तुझा.
आता तसं नाही मामा, ऐका की, तुम्हाला याची किंमत कळली का नाही?
मग
तुम्ही लाखला कशाला मागितलं मग? मला 50,000 मागायचं होतं तुम्ही.
तसं नाही, त्याचा चांद बघून मागितलंय.
हा, बरोबर आहे, तुम्ही व्यापारी असलेलं.
कोणतं मनी आहे अजून खाली?
हा होय.
कोणतं मनी आहे?
दिसला का? हा, मग एवढंच काय, एवढं हे करून काय याला एवढं जपले उगच काय? बघा अजून कसं पण जुन्या माणसाची ती ही असते. तुम्हाला तर कळतंय, तुम्ही धनगर आहे.
होय होय होय.
हा.
होय.
हा, तुम्ही चित्राबातला आहे.
होय होय.
मग तुम्हाला एवढं कळत नाही का?
कळत ते म्हणून तर मागितलं तर.
हा, मग मी सांगितलं फक्त 20,000 वर द्या, 1,20,000 शेवटी सोन्या माझा.
बोकड.
हा, बोकडाला हात लावायला नाही.
असं आहे काय?
पैसे दिल्याशिवाय बोकडाला हात लावायला नाही. हे बघा, हा, तुम्ही घरगुती गिरायक आहे म्हणून तुम्हाला मी बोलायला लागलो.
हम्म.
मला तिकडे न्यायच नाही. कसं वाटतंय आहे का?
आहे रे बाबा.
कसं आहे?
आहे आहे.
हा.
आहे.
मग.